नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत मुंगसे या गावामध्ये आणि जे गाव आहे याचा तालुका येतो मालेगाव. आणि आपण जे काही शेतकरी आहे त्यांची थोडक्यात परिचय करून घेऊ. नमस्कार सर.
नमस्कार,
सर, तुमचा थोडक्यात परिचय करून द्या.
मी संजय महारू सूर्यवंशी, गाव मुंगसे, आमचं शिवार सोनज आहे, हां, तालुका मालेगाव.
बरं, सोनच. बरं, ते एकंदरीत हा प्लॉट लागवड कधी केला होता?
लागवड आता कांद्यांचं जे म्हणजे एकदम आर्ली का लागवड आहे बुवा थोडीशी, हां, मग डिसेंबरच्या पहिल्याच आठवड्यात लावलेला आहे.
बरोबर, म्हणजे एक ते दहा डिसेंबरच्या दरम्यानची लागवड आहे.
हो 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 लागवड आहे.
आणि हे जर आपण क्षेत्र जर बघितलं, आपल्या मागं सगळं दिसतंय, टोटल किती लागवड केली होती
हो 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 ही लागवड आपली पंधरा एकर होती पावसाळ्यात. नंतर आपण दहा एकरमधून पाच एकर लावलेले आहेत. आता पाच एकर लागवड आहे,
ह्या टोटल क्षेत्रामध्ये? पाच एकर,
पाच एकर हो.
म्हणजे
आणि मागचा पावसाळी कांदा आपल्याला भरपूर प्रमाणात रेकॉर्ड ब्रेक कांदा निघाला S C S C T वैदिकचा.
S C T वैदिकचा, म्हणजे त्याच आपण पावसाळी कांद्याला पण वापरलं.
हो हो पावसाळी कांद्याला म्हणजे तुमचं रेकॉर्ड ब्रेक उत्पन्न निघालं. म्हणजे आमचा जिथं पन्नास ट्रॅक्टर निघाला पाहिजे तिथं सत्तर ऐंशी ट्रॅक्टर कांदा निघाला.
बरं, सत्तर ऐंशी ट्रॅक्टर
हो हो जवळजवळ पंधरा एकरमध्ये.
पंधरा एकर मध्ये ऐंशी ट्रॅक्टर पर्यंत.
हो, खूप पाऊस पडला, सगळं हे झालं, पण एस सी एस टी वैदिकमुळे कांदा खराबच झाला नाही.
हा, कांदा खराबच झाला नाही.
हो, आणि हा पण कांदा जो आहे तो फक्त कांदा उपटून विकलेला आहे आणि नवीन कांदा फक्त तिथं लागून दिलेला आहे, मशागत नाही काहीच नाही.
हा, म्हणजे हे जुनेच बेड आहे पावसाळ्याचे.
जुनेच बेड आहेत, फक्त कांदे उपटवले आणि नवीन ड्रीप बरोबर केली आणि पुन्हा कांदे लावून दिलेले, शेड्यूल वापरलं आणि चालू करून दिलं.
हा, फक्त शेड्यूल वापरलं.
ते तुम्हाला दिस
जो काही आपलं पावसाळी कांदा लागवड केली होती, तुम्ही जे सांगितलं ऐंशी ट्रॅक्टर पर्यंत कांदा काढला आपण, तर त्याची क्वालिटी वगैरे
हो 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 क्वालिटी एकदम सु सुपर होती, क्वालिटी एकदम मोठ्या साईज होती, पण ॲव्हरेज मिळालं.
हा ॲव्हरेज चांगलं मिळालं, तरी पण आपलं उत्पन्नाचं जे काही हे आहे, हा
हां, ॲव्हरेज मिळालं मग. हो, उत्पन्न म्हणजे तर इतका कांदा निघायचा तर तो कांदा अक्षरशः आता दहा एकर कांदा लावायचा होता, मग पुन्हा तेवढाच कांदा निघाला तर बाकीचे कामं होणार नाही.
बरोबर,
आपलं मेन पीक आहे डाळिंब आहे आणि त्याच्यामुळे त्याला वेळच मिळत नव्हता.
बरं.
म्हणजे सी एस सी टी वैदिकमुळे कांदा लावायचा आणि तो कांदा रेकॉर्ड ब्रेक कांदा निघायचा.
आता आपण जर बघितलं तर कंप्लीट तीन महिन्याचा कांदा झालेला आहे हा, बरोबर.
हो हो हो
आणि आता जर कांद्याची जर साईज जर बघितली तर एकंदरीत चाळीस एम एम पर्यंत गेलेला आहे हा, बरोबर.
हो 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 आता याचं अजून हे भरपूर हे कांदा म्हणजे तुम्ही जे सांगितलं ते पात वगैरे त्याच्यात.
तर हो, आता साधारणतः आपण जर बघितलं सर, तीन महिन्याचा कांदा आहे ना हा तयार झालेला आहे थोडक्यात, पण तरी पण कच्चा आहे, अजून रस येणं बाकी आहे, पण तरी पण पाणी तोडलेलं आहे आपण, तोडलेलं नाही, चालू होतं, आता तोडावं लागेल, आठ ते दहा दिवसात तोडावं लागेल समजा.
हो हो तयार म्हणजे थोडंसं कच्चा जे हां हो हे बाकी आहे रस. पाणी तोडलं की त्याचं नाही तोडलेलं नाही, पाणी चालू होतं काल रात्री, आता तोडू तोडावं लागेल असं वाटतं. हो हो
तर अजून याची साईज होणार आहे, बरोबर.
हो. हो.
एकंदरीत हा पंचेचाळीस पन्नास पर्यंत जाणार आहे.
हो.
आणि जर आपण पात जर पाहिली तर अजून पाठीमध्ये रस आहे, बरोबर आहे.
हो. हो. हो.
पात कडकच आहे, हे बघा, बरोबर.
कडकच आहे.
आणि त्याच्यामध्ये घर अजून जसं आहे उतरणार आहे.
हं. घर घर आहे ते कांद्यातच उतरणार तो. हं.
जे काका तुम्ही आता याला शेड्यूल वापरलेलं आहे त्याच्यामध्ये काय काय वापरलं होतं?
हो. ते कृषी अमृत वापरलेलं आहे आपण. दहा गोणींमागे चार गोण्या त्या याच्या टाकतो आर एम पी एचच्या.
आर एन पी एच वापरलेलं आहे, म्हणजे तीन तीन kilo R N P H वापरलेलं आहे आणि दहा गोणे कृषी अमृत वापरलेलं आहे.
हो, तीन तीन किलोचे चार गोण्या. हं. हो हो. कृषी अमृत म्हणजे एकरी ते तेवढं धरून घे, जास्ती टाकतो आपण, पण ते एकरी धरून चाला तुम्ही तेवढं.
बरं बरं.
हो.
आणि एकंदरीत आता समजा आपण जर बघितलं का तुम्ही जे म्हणता का गेल्या तीन महिन्यापासून एक पण फवारा नाही याला, विदाऊट फवाऱ्याचा आपण असा कांदा बनवलेला आहे, बरोबर.
हो. हो, फवारा नाही. हो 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 हो.
तर साधारणतः त्या दहा bag plus R N P H, त्यानंतर एस एस एम पण वापरलेलं आहे आपण निवळीद्वारे, निवळीद्वारे वापरलेलं आहे,
हं. हो. नाही, एस एम पी नाही, ह्या निवळीद्वारे वापरलेलं आहे. ते टाकायचं होतं पण टाकलं गेलं नाही, पण ते निवळीद्वारे टाकलेलं आहे आपण दोन. हो हो हो, वापरलं.
निवळीद्वारे वापरलं आहे. तर आता साधारणतः एक ड्रिपमधून दिलेलं आहे.
ड्रीपमधून दिलं आहे ते. हो.
ते एकंदरीत काय वाटतं बुवा, आपण समजा ही जी काही साईज आहे आणि जी काही तुम्ही शेती करताय तर तुम्हाला असं एस सी टी वैदिकमुळं एकदम आपण सोपं तंत्रज्ञान भेटतंय असं वाटतं का?
हो. हो हो. हो, तंत्र नाही, मी शेतीच करू शकत नाही. जी पूर्वीची शेती होती ती जे रासायनिक म्हणा किंवा जे लोक सांगतात शेती अशी, ती शेती माझ्याने होऊच शकत नाही.
हां, बरं बरं,
फक्त ए सी टीमुळे ते तुम्ही काही करा, केव्हाही काही उठा, पाणी जेव्हा लाईट येईल तेव्हा पाणी द्या, कुठलीही कामं केव्हाही करा, त्याच्यामुळे बिंदास होतो म्हणून सगळं बरोबर आहे.
हां हां, व्यवस्थित शेती करू शकतो.
व्यवस्थित शेती म्हणजे ते तेच सांभाळून जमीन म्हणजे ते म्हणता ना, ते ए सी टीमुळे जमीन स्ट्रॉंग होते, कार्बन वाढतो, सुपीक झाली, त्याच्यामुळे तो ते सुपीक जमीनच सांभाळून घेते.
सुपीक सुपीक झाली,
जसं आई स्ट्रॉंग राहिली म्हणजे ते बाळाला सांभाळून घेते, तसं ती जमीनच त्या पिकाला सांभाळून घेते.
सांभाळून घेते, बरोबर.
म्हणजे आपलं जवळजवळ वीस टक्केच काम राहतं, फक्त त्याच्या वरच्या वर पाणी देणं हे वगैरे असं.
पाणी देणं, नियोजन करणं.
हो, नियोजन का.
आज लोकांचा लाल कांदा पोसत नाही काका, आपलं एवढं पोचलं का आपली साईज झाली, बरोबर.
हो. हो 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 हो. साईज झाली. हो.
आणि त्याच्यामुळे थोडे जरी दर कमी भेटले पण आज आपल्याला एक कळून गेलं का मात मातीवर लक्ष दिलं तर नक्कीच साईज होऊ शकते मग.
हो हो हो. ॲव्हरेज करून आणि लक्ष दिलं तर हो साईज होऊ शकते. मातीवरच सगळं आहे आणि माती त्याच्यामुळेच तयार होते.
बरं, बरोबर. जे आज राम सर सांगताय नाही का तुम्ही, म्हणजे तुमचं पीक तर बदलत राहणार आहे, पण तुम्ही जर मातीला पोषण जर दिलं तर तुमचं येणारं पीक हे सशक्त येईल, त्याची साईज होईल, क्वालिटी भेटेल.
सेंद्रिय कर्ब. हो हो. हो. हो हो. हो हो. हो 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 हो.
तर तसं तुम्हाला वाटतं काय?
हो मग.
आता आपण समजा ही जर पात पाहिली, या पातींची संख्या पाहिली, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा, बरोबर.
हो. हो. हो.
काही ठिकाणी आता ह्या पाती म्हणजे गळून गेलेल्या आहे, बरोबर.
हो हो हो.
म्हणजे चौदा चौदा पंधरा पंधरा पाती झालेल्या आहे, बरोबर.
हो.
आणि जर वेणी जर पाहिली किंवा गाठ जर पाहिली मान, तर कांद्याची मान सुद्धा सशक्त आहे, बरोबर आहे.
हो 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 हो. सशक्त आहे, सशक्त आहे.
हे जर पातींवर जर लस्टर पाहिलं तर लस्टर पण एकदम पांढरट पानाचं आहे.
हो हो हो. ते लोक अनुभवी लोक सांगतात ना, याचा कांदा पावसाळ्याचं बी तसंच होतं की हा कांदा गळणारच नाही बा.
हा हा बरं.
हां, तो तो गळा गळाला कांदा तर ते लोक का असे असे कांदे उपटून घेऊन जायचे लोक लोकांना दाखवण्यासाठी.
हा हा इतका पोचला, बापरे, दाखवण्यासाठी डबल कांदे होते.
याच्या वेळा डबल कांदे होते ते. हो, चांगले चांगले मोठे मोठे शेतकरी असे इतके इतके कांदे शेतातून उपटून घेऊन जायचे.
हा बर
याचे काय झालं?
बर. आता आपण खर्चाची बाजू पाहू.
हो,
एकरामध्ये तरी किती खर्च केलेला आहे?
तिथे आता एकरामध्ये काय ते दहा एक दहा बॅग कृषी अमृत आणि चार आर एम पी एच ते ते केवढ्याचं झालं ते.
दहा बॅग कृषी अमृत. बर बर. हा,
आणि त्याच्यानंतर दोन वेळा एक दोन ड्रममध्ये एक एक गोणी ती R M P S N S S
S S M
S S M आणि soil charger.
एमचं टाकून दिलं होतं. आणि Soil charger सो सॉईल चार्जर ते एक
Soil charger किती सोडलेलं आहे याला?
ते
एक लिटर दोन दोन लिटर असं सोडलं.
सोडलेलं आहे.
एकरी त्यांचा आठ दिवसात दोन लिटर जायचं.
म्हणजे एक साधारणतः एकरामध्ये आपण समजा असं पकडू पंधरा ते अठरा हजार रुपयापर्यंत खर्च झालेला आहे आपला, बरोबर.
हां. हो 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 हो
सॉईल चार्जर धरून वीस हजार धरू आपण मोकळ्यात मोकळे. तर काय सांगाल सर इतर शेतकऱ्यांना, जो मालेगाव तालुका आहे आपला किंवा नाशिक जिल्ह्यामध्ये भरपूर ठिकाणी कांदा होतो, तर SCT वैदिक तंत्रज्ञान वापरून तुम्ही, आपण असं समजू का सध्या तुम्ही शेती करत नव्हते पण एक अनाडी शेतकऱ्यांनी सुद्धा कांदा पिकू शकतो,
हो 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 हो. SCT वैदिक याच्यामुळेच मी ती ती डेअरिंग के निवडलं आहे आणि केलं आहे.
निवडलं,
नाही तर कोण, आपण मी व्यापारी माणूस आहे मी, तर मग तिकडचा पैसा इथं टाकायचा आणि हे करायचा.
बरोबर आहे.
प हां.
भरपूर लोक म्हणतात का व्या व्यापाऱ्यामधला पैसा शेतीमध्ये टाकून लाखाचे बारा हजार होतात, बरोबर आहे.
हो हो हो. पण माझं तसं उलटं झालं. माझं म्हणजे माझं पन्नास वर्षापासून माझ्या वडिलांनी इंडस्ट्रीज टाकलेली आहे.
<laughs> हा
मला कधी आठवलं नाही. माझा बँक बॅलन्स भरपूर, माझा टर्नओव्हर चार पाच सहा सात करोडचा टर्नओव्हर आहे.
बर
पैसे मला कधीच कमी पडत नाही.
बर
पण असा बँकेत असा शिल्लक कधीच राहिला नव्हता.
बर.
पण आज माझ्याकडे तीस ते चाळीस लाख रुपये माझ्याकडे बँक बॅलन्स आहे. म्हणजे माझं सी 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 कधीच अशी काठ्यावरच राहायची.
फक्त शेतीमुळं. हा
व्याज वगैरे सगळं पैसा भरपूर येतो भरपूर जातो, पण असं सी सी माझी जवळजवळ दीड करोडची आहे ना, त्याच्यात आज पन्नास पन्नास लाख रुपये माझे जमा आहे ते निव्वळ शेतीमुळे असं.
बरोबर, जमाय शेतीमुळं. अरे वा. म्हणजे एक आतापर्यंत जेवढा व्यवहार मोठे मोठे फिरवले, पण जे SCT वैदिकचे उत्पादन भेटलं त्याच्यातून आपला जो काही बँक बॅलन्स आहे किंवा जो काही बॅलन्स आहे आपल्याला दिसायला लागला, बरोबर आहे.
हो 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 दिसायला लागला. हो
तर जे काही तुम्ही सर मार्गदर्शन केलं, आज समजा आज तुम्ही कांदे पिकवले, याच्या आधी पण लाल कांदे होते आपले, तर जे काही शेतकरी हा तुमचा व्हिडिओ पाहतील आणि
हो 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 हो.
चालेल सर, जो काही तुम्ही आज अ, जी माहिती दिली त्याबद्दल खूप खूप धन्यवाद तुमचे. आणि तुमची प्रेरणा नक्कीच तुमच्या गावातले किंवा जे तालुक्यातले शेतकरी ती नक्कीच घेतील.
गावातले म्हणा.
आणि अ, आपण म्हणतो का कमी खर्चामध्ये आणि आपण अ, असं म्हणू शकतो का न अनुभव असलेल्या शेतकऱ्यांनी कांदा कांदा पिकवू शकतो, तर सगळे शेतकरी करू शकतात.
हो, कमी खर्चाच. हो, न अनुभव. हो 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 करू शकतात. मग अनुभव कुठलाच नाही मला, कुठलाच नाही, कुठल्या पिकाचा नाही, टरबूजचा नाही, कांद्याचा नाही, कुठलाच नाही.
बरोबर.
फक्त आपले हा बिझनेस हा शेती आहे.
बरोबर.
वडील आजोबा पारंपरिक शेती आहे. आपण आपल्याला काही आयडिया नव्हती, पण तरीसुद्धा आपण याच्या वैदिकच्या याच्यावर सक्सेस झाली आणि काही कुठलं नुकसान नाही झालं.
बरोबर. बरोबर. सक्सेसफुल केलं.
कांदे पण आता एवढ्या उन्हाळ्यात कोणीच कांदे हे आपलं डाळिंब लावत नाही.
लावत नाही.
या नवीन लाग लागवड दहा हजार रोपं लावलेले आहेत.
आपण लागवड केली. अरे वा,
त्याच्यातलं समजून घ्या पा पाच टक्केसुद्धा रोपं मेले नाही.
मेले नाही म्हणजे
ते पहिले जमिनीत ते टाकलेलं होतं आपण आणि त्याचं मुळांचं वाढ खूप झाली, त्याच्यामुळे ते डाळिंब पण आज एकदम चांगले स्ट्रॉंग आहेत, वाढ चांगली आहे भरपूर.
हो. इथं जे लागवड केली. तर अ, साधारणतः एकंदरीत अ, म्हणजे आपल्याला जे अनुभव आले ते खूप चांगले आलेले आहे आणि इतर शेतकऱ्यांनी पण याची प्रेरणा घ्यावी.
हो, चांगले चांगलेच आहेत सगळे अनुभव. प्रेरणा घ्यावी कमी खर्चात आणि कमी याच्यात ते.
तर हो चालेल.
हो.